Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
नागरिकांकडून पोलीस चौकी तसेच पोलीस ठाण्यासमक्ष येऊन तक्रार दिल्यानंतर मुंढवा पोलिसांनी नियमभंग करणाऱ्या रिक्षा चालकांवर दंडात्मक कारवाई केली आहे. मुंढवा पोलिसांनी एकूण पंधरा रिक्षा चालकांवर कारवाई केली असून यामध्ये सहा सीटर रिक्षांचा देखील समावेश आहे. मुंढवा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये वाढत असलेले वाहनांचे प्रमाण आणि त्यातूनच निर्माण होणारी वाहतूक समस्या आणि नागरिकांमध्ये घडणाऱ्या घटना वादविवादाच्या पार्श्वभूमीवर पोलीस चौकीमध्ये आणि पोलीस ठाण्यात काही जणांनी रिक्षा चालकांच्या विरुद्ध तक्रारी दिल्या होत्या. वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बोळकोटगी यांनी नागरिकांना त्रास होत असल्याचं निदर्शनास आल्यानं तात्काळ नियमभंग करणाऱ्या रिक्षा चालकांवर दंडात्मक कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. मुंढवा पोलीस आणि वाहतूक शाखेने मुंढवा केशवनगर परिसरात नो पार्किंगमध्ये पार्क रिक्षा चालकांवर तसेच गणवेश परिधान न करता रिक्षा वाहतूक करणाऱ्या तसेच इतर नियमांचं उल्लंघन करणाऱ्या एकूण पंधरा रिक्षा चालकांवर दंडात्मक कारवाई करून एकवीस हजार दोनशे रुपयांचा दंड वसूल केलाय. सर्व रिक्षा चालकांना मुंढवा पोलीस ठाण्यात बोलावून त्यांना वाहतूक नियमांचे धडे देऊन नियम उल्लंघन न करण्याच्या सक्त सूचना दिल्यात. नागरिकांना त्रास होणार नाही अशा ठिकाणी रिक्षा पार्क करण्यास सांगितलंय. पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त प्रवीण पवार, अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त आर राजा, सहाय्यक पोलीस आयुक्त अश्विनी राख यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बोळकोटगी, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय माळी, पोलीस उपनिरीक्षक शुभांगी मगदूम, पोलीस अंमलदार संपत गांजुरे, तानाजी देशमुख, निलेश पालवे, अन्वी साकोरे, मंदाकिनी वारवकर, वाहतूक अंमलदार थोपटे, पठाण, सगर हेंगले यांनी ही मोहीम राबवली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.